नमस्कार. लोकसभेची निवडणूक आता महत्त्वाच्या ठिकाणी अतिशय रंगतदार होताना दिसत आहेत. मित्रांनो, जय महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्षाला आणि केंद्रातील सरकारला आता महाराष्ट्रात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. फोडाफोडीचं राजकारण त्यांना आता महागात पडायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये प्रचंड असा मराठा समाज नाराज असून 6 कोटी मतदार असलेला मराठा समाज हा योग्य निर्णायक भूमिकेच्या तयारीत आहे, तर दुसरीकडे shiv sena आणि राष्ट्रवादी पक्ष फोडल्याने आता या ठिकाणी ज्योती मेटे, ज्या बीडच्या लोकसभेमध्ये आता शरद पवार गटाकडून म्हणजेच राष्ट्रवादीकडून त्या उमेदवार असणार आहेत. महाआघाडी, इंडिया आघाडीच्या त्या उमेदवार असल्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या ठिकाणी ज्योती मेटेच्याच बरोबर बजरंग आप्पा सोनावणे यांनी अजित पवार यांची साथ सोडत पुन्हा एकदा शरदचंद्र पवार यांच्याकडे आलेले आहेत. त्यामुळे पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेमध्ये ही निवडणूक फार मोठी जड जाणार आहे. मराठा समाज हा पंकजा मुंडे यांच्या विरोधात आहे, तर दुसरीकडे पक्षात असलेली कुरघोडी पंकजा मुंडे यांना भोवणार. तर महत्त्वाची म्हणजे बजरंगआप्पा सोनवणे यांचेसुद्धा या ठिकाणी वर्चस्व अधिक प्रमाणात आहे. शरद पवार यांची खेळी या ठिकाणी ज्योती मेटे यांचा विजय हा निश्चित होऊ शकतो.